दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नववर्षागमन निमित्ताने मुंबई शहरामध्ये धार्मिक कार्यक्रमासह महत्त्वाची सार्वजनिक ठिकाणे, हॉटेल्स, शॉपिंग मॉल यासारख्या आस्थापनामध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात व नागरिक जल्लोषात नवीन वर्षाचे स्वागत करतात. दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बृहन्मुंबई शहरामध्ये नववर्ष आगमनानिमित्त कायदा व सुव्यवस्था राखणेकामी माननीय पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस आयुक्त कावसू व माननीय सहपोलीस आयुक्त वाहतूक यांच्या देखरेखीखाली बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आलेले आहे. नागरिकांना नववर्ष आगमन सुरक्षितपणे व निर्विघ्नपणे पार पाडता यावेत याकरिता मुंबई पोलीस दलाकडून वाहतूक विभागासह दहा अपर पोलीस आयुक्त, अडतीस पोलीस उपायुक्त, एकसष्ट सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्यासह दोन हजार सातशे नव्वद पोलीस अधिकारी व चौदा हजार दोनशे पोलीस अंमलदार असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. त्यांच्यासोबत महत्त्वाच्या ठिकाणी S R P F platoons, Q R T teams, B D D S teams, R C B platoon, home guards इत्यादी असा चोख पोलीस बंदोबस्ताचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर दिवशी बृहन्मुंबई पोलीस दलातर्फे ठिकठिकाणी नाकाबंदीचे आयोजन करण्यात येणार असून गर्दीच्या ठिकाणी गस्त व फिक्स पॉईंट बंदोबस्त नेमण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांनी नियमांचे पालन करून नववर्ष आगमन उत्साहाने व जल्लोषात साजरे करावे असे बृहन्मुंबई पोलीस दलातर्फे आवाहन करण्यात येत असून नागरिकांनी तात्काळ पोलीस मदतीकरता शंभर किंवा एकशे बारा या हेल्पलाईन क्रमांकावरती संपर्क साधावा. धन्यवाद.